मंदिर सोहळ्यावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर सोहळ्यावर बंदी घालण्याची मागणी होती आणि याच संदर्भात अलाहाबाद कोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे. राम मंदिराचं बांधकाम अपूर्ण असल्यामुळे रामललाच्या प्राणप्रतिष्ठेला विरोध करण्यात आलाय. याचिकाकर्ते भोला दास यांनी आपल्या याचिकेमध्ये शंकराचार्यांनी केलेल्या विरोधाचा सुद्धा उल्लेख केलाय. तर बांधकाम अपूर्ण असल्यानं शंकराचार्यांनी सुद्धा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमावर आक्षेप घेतल्याचं या याचिकेत म्हटलंय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राजकीय फायद्यासाठी भाजपनं हा सोहळा आयोजित केल्याचा आरोप या याचिकेमधून करण्यात आलेला आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. राम मंदिर सोहळ्यावरून सध्या राजकारण चांगलंच तापलेलं आहे. बावीस जानेवारीला जो सोहळा होतोय त्या सोहळ्यावर बंदी घालण्याची मागणी होतीये. त्याच संदर्भातली याचिका आता हायकोर्टात दाखल झाली आहे. दुसरीकडेच राम मंदिर सोहळ्याला नक्षलवाद्यांचा सुद्धा विरोध होतोय. नक्षलवाद्यांच्या महिला आघाडीचा राम मंदिर सोहळ्याला विरोध दिसतोय. तर आम्हाला मंदिर नको असं नक्षलवाद्यांचं म्हणणं आहे. मात्र अन्न, वस्त्र, निवाऱ्यासह शिक्षण आणि इतर सुविधा द्या अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. राम मंदिर सोहळ्याला विविध ठिकाणाहून आता विरोध होताना दिसतोय. त्यातच नक्षलवाद्यांनी सुद्धा मंदिर सोहळ्याला विरोध केलेला आहे. तर नक्षलवाद्यांच्या महिला आघाडीचा राम मंदिर सोहळ्याला विरोध असल्याचं दिसून आलेलं आहे. आम्हाला मंदिर नको तर अन्न, वस्त्र, निवारा यासह शिक्षण आणि इतर सुविधा द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथल्ला यांनी सुद्धा मंदिर सोहळ्यावरून भाजप राजकारण करत असल्याचा घणाघात केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय फायदा घेण्याच्या या प्र-, प्रकाराला आपली सहमती नसल्याचं रमेश चेन्नीथल यांनी म्हटलेलं आहे.
मंदिर पूरा नहीं हुआ, चार शंकराचार्य ने नहीं जा रहे, फिर आप क्यों हमसे पूछ रहे हैं? सनातन धर्म का प्रामाणिकता हमारे शंकराचार्य जी को होते, वो चार लोग नहीं जा रहे, वो बोल रहे कि यह राजनीतिक कार्यक्रम हो गया। हमारे प्रधानमंत्री उधर जा करके Inauguration कर रहे हैं, प्राण प्रतिष्ठा कर रहे हैं, से क्या ये राजनीति नहीं है?
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे हे थेट अयोध्येमध्ये आहेत. आपण थेट अयोध्येमध्ये जाऊया. अक्षय, काय सांगाल, सध्या आपण पाहतोय राम मंदिर सोहळ्यावरून वातावरण चांगलंच तापलेलं आहे. कुठे विरोध होताना दिसतोय तर कुठे या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. आज अयोध्येमध्ये नेमकं काय होणार आहे?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर अयोध्येमधल्या रामजन्मभूमीसाठी जे महत्त्वाचे जे धार्मिक सोहळे आहेत त्याला सुरुवात झालेली आहे.
हम्म, हम्म.
काल जलयात्रा झाली आणि त्याच्यानंतर रामाची जी प्रतिकृती बालक रूपातले जे राम रामाची मूर्ती आहे ती मुख्य मंदिरात काल स्थापन करण्यात आली, विराजमान झाले आहेत रामलल्ला.
हम्म.
त्याच्यानंतर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण सुरक्षेच्या बाबतीत कुठेही कमतरता पडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो चोख आहे. आजचा धार्मिक विधी दोन अत्यंत महत्त्वाचे विधी असे आहेत की एक म्हणजे जलाधिवास असेल आणि गंधाधिवास असेल. कुठल्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर त्याला आव्हान द्यायला लागतं, त्याच्यासाठी त्या मूर्तीमध्ये जीव आणायला लागतो.
हम्म हम्म
त्याच्यासाठी ही जी मूर्ती आहे रामलल्लांची त्याला काही एका विशिष्ट मर्यादेच्या काळासाठी पाण्यात ठेवलं जाईल. जे शरयू नदीचं पवित्र पाणी मानलं जातं त्या मूर्तीला त्या पाण्यात ठेवलं जाईल. त्याच्यानंतर गंधादिवास म्हणजे या मूर्तीला काही वेळासाठी गंधात ठेवलं जाईल आणि त्याच्यानंतर जे धार्मिक विधी आहेत त्याला सुरुवात होईल. एक वाजून वीस मिनिटांनी आज दुपारी संकल्प केला जाईल. त्याच्यानंतर मंडप पूजन असेल, गणेश पूजन असेल, जे आपण प्राथमिक विधी कुठल्याही शुभकार्यासाठी करतो ते केले जातील.
हम्म हम्म
त्यानंतर हे जे दोन धार्मिक विधी ज्याला आपण जलदिवास आणि गंधादिवास म्हणतो ते केले जातील आणि संध्याकाळी पुन्हा एक छोटीशी आरती जी आहे ती मंदिराच्या आतमधल्या परिसरात होणार आहे. एकंदरीत धार्मिक विधी जे आहेत ते अतिशय सुरळीत आणि संपन्नाने सुरू असल्यामुळे अयोध्या नगरीचं वातावरण जे आहे ते अतिशय सुखवणारं आणि प्रसन्नदायक आहे. मोहिनी.
अगदी नक्कीच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.